नमस्कार, मी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पुणे. आपणा सर्वांना कल्पना आहे की आपल्या कुटुंबामधील आई वडील, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे असणारे सदस्य म्हणजे आपली पुढची पिढी असणारी लहान मुलं. या लहान मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या समस्या निर्माण होतात, आरोग्यविषयक वजन कमी असणे किंवा भूक न लागणे किंवा अशक्तपणा येणे, मळमळ होणे यासारख्या समस्या निर्माण होण्याचं जे प्रमुख कारण आहे ते मध्ये पोटामध्ये असणारे जंत. हे जंत नष्ट करणं, वेळोवेळी त्याच्या औषधांचा वापर करणं हे त्यांच्या भविष्यातील आरोग्यविषयक समस्यावर मात करण्यासाठी अत्यावश्यक बाब आहे. यासाठी शासनाने दोन हजार पंधरापासून राष्ट्रीय जंतनाशक दिनाची सुरुवात केलेली आहे. चार डिसेंबर रोजी हा दिवस पाळला जातो. या दिवशी जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी, सर्व प्राथमिक शाळा, सर्व माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय यामधील एकोणीस वर्षाखालील सर्व मुलं आणि मुली यांना जंतनाशकाची गोळी देण्यात येणार आहे. यासाठी जिल्ह्यातील आरोग्य विभाग, त्याचबरोबर शिक्षण विभाग, महिला व बालकल्याण विभागाचे सर्व ग्राम पातळीवरचे कर्मचारी सहभागी होणार आहेत. सर्व पालकांना विनंती आहे की चार डिसेंबर रोजी अंगणवाडीमधील, प्राथमिक शाळेतील, माध्यमिक शाळेतील व कनिष्ठ महाविद्यालयातील आपल्या मुलांना मुलींना आवर्जून शाळेमध्ये पाठवा. त्या दिवशी जेवणाचा डबा खाल्ल्यानंतर त्यांना न चुकता गोळी घ्यायची आहे. ही गोळी घेतल्यामुळे त्यांना भविष्यामध्ये जंतामुळे निर्माण होणाऱ्या आजारापासून आपण लांब ठेवू शकणार आहोत. नकळतपणे आपण त्यांच्या आरोग्याला जो काही धोका निर्माण होऊ शकतो जंतापासून, तो दूर करण्यास हातभार लावणार आहोत. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो की चार डिसेंबर रोजी राष्ट्रीय जंतनाशक दिनाच्या दिवशी जंतनाशकाची गोळी घेऊन आपल्या मुलांच्या आरोग्याला हातभार लावा. धन्यवाद.